जे अपूर्ण आहे ते विषय सुख, जे पूर्ण आहे ते ब्रह्मसुख, जे परिपूर्ण आहे ते भक्तिसुख. पहा पडतंय का? जे अपूर्ण आहे ते विषय सुख. मी अपूर्ण हा शब्द विषय सुखाकरता वापरतो. ज्ञानेश्वरी आपल्या सगळ्यांच्या रोजच्या नित्य चिंतनातली आहे. म्हणून विषय भोगी जे सुख साध्यंतची जाण दुःख, परी काय की जे मूर्ख न सेविता न सरे. ही जी विषय सुखाची भाषा वापरली ती अपूर्णाच्या संबंधाने आहे. थोडंसं पुढं जे पूर्ण आहे त्याला ब्रह्मसुख म्हणा. ज्ञानोबारायांची पुन्हा ओवी डोळ्यासमोर घ्या. किंबहुना सोये जीवात्मयाची लागे आणि तेथे जे होये तया नाम सुख, याला ब्रह्मसुख, यालाच पूर्ण म्हणा. परंतु प्राप्त झालेलं सुख इतरांना देणं याला परिपूर्ण म्हणा आणि त्यालाच भोग सुखाचे सोहळे म्हणा. विठ्ठला, याला प्रमाण द्यायचं झालं तर सेवितो हा रस वाटितो अनेका, या दृष्टीने विचार करता येण्यासारखा आहे. म्हणून मी आपल्याला म्हणत होतो, अभंगाच्या पहिल्या चरणातला उत्तरार्ध हे ज्ञानाचं चिंतन करणार आहे, अभंगाच्या दुसऱ्या चरणातला उत्तरार्ध हे भक्तीचं चिंतन करणार आहे. आणि थोडं गमतीने पुढं बोलायचं झालं तर ज्ञान आणि भक्ती याच्याशिवाय दुसरं लोणी कशातच नाही. लोणी म्हणायचं असेल तर यालाच म्हणावं लागेल. म्हणून येथे नवनीताचे पूर हे ज्ञानभक्तीच्या संबंधाने आहे. आणि जर मग लोणी मिळत असेल तर कोणी ढकलून दिलं तर कसं काय जाता येईल? म्हणून तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडिता. पुन्हा अभंग सारखा संगती लावायची झाली तर असं लावता येण्यासारखे आहे, हा मी प्रयत्न करतोय. थोडं आणखीन पुढं बोलतो. माझ्या तीन भूमिका होत्या, ज्ञानपूर्व भक्ती, ज्ञान लक्षण भक्ती आणि ज्ञानोत्तर भक्ती. मी हे का सांगायला लागलोय, जो गोपाळ भगवान श्रीकृष्णाशी संवाद करतोय तो गोपाळ हा ज्ञानोत्तर प्रेमलक्षणा भक्तीतून संवाद करतोय, हे मला मांडायचं आहे. आता प्रश्न पडतो की ही ज्ञानपूर्व भक्ती म्हणजे काय, ज्ञानलक्षण भक्ती म्हणजे काय आणि ज्ञानोत्तर भक्ती म्हणजे काय. मी प्रमाण आणि उदाहरणं देऊन पुढे जातो. ज्ञानपूर्व भक्ती या शब्दाचा अर्थ काय आहे? ज्ञान प्राप्त झालेलं नाहीये, आणखीन ज्ञान प्राप्त झालेलं नाहीये परंतु भक्ती चालू आहे, याला ज्ञानपूर्व भक्ती म्हणा. कळालं का? पहा, ज्ञान झालेलं नाहीये आणखीन ज्ञान म्हटलं की मग ते पुन्हा आत्मज्ञानाकडे जावं लागतं, स्वरूपभूत ज्ञानाकडे जावं लागतं. ते वृत्ती ज्ञानाचा विषय नाहीये, हा स्वरूपभूत ज्ञानाचा विषय आहे. आणखीन आत्मस्वरूपभूत ज्ञान झालेलं नाहीये परंतु भक्ती चालू आहे, याला ज्ञानपूर्व भक्ती म्हणा. ते म्हणाल ठीक आहे, हे प्रक्रिया शब्द कळाला, पण याला काही प्रमाण, मी आपल्याला माहीत असलेलं प्रमाण आणि माहीत असलेली कथा सांगून पुढे जातो. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरित्राकडे जर आपण बघायला लागलो तर आपल्याला एक साधारण तुकाराम महाराजांच्या चरित्रातला विषय असा सांगितला जातो की तुकाराम महाराज एका शेतातून निघाले आणि जात असताना, एका शेतातून जात असताना त्या शेतामध्ये कणसावर बसलेली जी पाखरं आहेत ती तुकाराम महाराजांना पाहून घाबरली आणि ती उडून गेली. सगळ्यांना माहीत असलेली कथा आहे. ती पाखरं, ती पक्षी उडून गेले. तुकाराम महाराजांना पाहून ती पाखरं उडून गेली, ती पक्षी उडून गेले. मी पक्ष उडून गेले असं म्हणत नाही, पाखरं उडून गेली महाराजांना पाहून, तुकाराम महाराजांना पाहून. मी बाकी बोलत नाही, आता तुम्हाला त्यातलं जरा जास्त माहिती आहे म्हणून बोललं.
तर ते पाखरं उडून गेली. तुकाराम महाराजांना पाहून ती पाखरं, ते पक्षी उडून गेले. आणि उडून गेल्यानंतर तुकाराम महाराजांना वाईट वाटायला लागलं, ही पाखरं मला पाहून उडून जातात, घाबरून उडून जातात, घाबरतात याचा अर्थ त्यांना माझ्याबद्दल भय आहे. आणि भयाची निर्मिती ही भेदातून होत असते. ऐका, वेदांतातला नियम असा आहे, भयाची निर्मिती ही भेदातून होत असते. ज्या अर्थी त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये भय आहे त्या अर्थी त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये भेद आहे, हे तुकाराम महाराजांनी मान्य केलं. आणि मग तुकाराम महाराजांना वाईट वाटायला लागलं, ज्या अर्थी ही पाखरं मला पाहून उडून जातात ना, त्या अर्थी माझ्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये भेद आहे. आणि म्हणून रडायला लागले, अक्षरशः वाईट वाटायला लागलं. नवे नवे तुकाराम महाराज म्हणायला लागले, माझ्यावर देवाची कृपा झालेली नाही हे माझ्या लक्षात आलं. मी माझ्यावर देवाची कृपा झाली कधी म्हणेल? अवघी भूते साम्य आली देखील म्या काही होती, विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. पांडुरंगाची कृपा माझ्यावर झाली हे कधी म्हणेल? या पाखरांनी मला पाहून घाबरून उडून जाऊ नये. हे पाखरं ज्या अर्थी घाबरतात त्या अर्थी माझ्यावर आणखीन पांडुरंगाची कृपा नाही. म्हणजे तुकाराम महाराजांना असं म्हणायचं आहे, शेतामध्ये कणसावर बसलेली जी पाखरं आहेत त्या पाखरांनी सुद्धा मला घाबरू नये. मी जरा गमतीने बोलू, पाखरांनी सुद्धा मला घाबरू नये म्हणणारे तुकाराम महाराज आणि सगळ्यांनी मला घाबरलं पाहिजे म्हणणारे महाराज, याच्यात फरक आहे, याच्यात फरक आहे. हा संत नव्हती जगा मानसा त्यासारखे याला म्हणावं लागेल. तुकाराम महाराज म्हणतात कुणीच मला घाबरू नये, पण आम्हाला वाटतं, मला एकाने सांगितलं, काय जयवंत महाराज तुम्ही कीर्तन करता? अहो मी कीर्तनाला उभा राहिल्यानंतर टाळकरी असे थरथर कापतात, पकवाज वादक थरथर कापतात. मी म्हटलं महाराज आहेत का भूत आहेत, थरथर कापतायत? अरे टाळकऱ्यांनी घाबरावं का, पकवाजांनी काय घाबरायचा विषय आहे महाराज? तुम्ही आम्ही खेळी मिळी. कीर्तन या शब्दाचा अर्थ असा आहे, कीर्तनामध्ये जरा पुढे बोलू एक, टाळकरी, मृदंगवादक आणि ऐकणारी हे एकत्रित येणं याला कीर्तन म्हणत नाही. एकत्रित येऊन एकरूप होणं याला कीर्तन म्हणतात. विठाला जाऊ द्या, मला मुद्दा एवढाच मांडायचा होता. महाराज, याचा अर्थ महाराज म्हणतात माझ्यावर आणखीनही देवाची कृपा नाहीये, माझं भजन चालू आहे, माझी भक्ती चालू आहे, पण माझ्यावर देवाची कृपा नाही का? ज्या अर्थी ही पक्षी मला पाहून घाबरून उडून जातात ना, त्या अर्थी त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये भेद आहे. म्हणजे अभेद स्थिती नाही. अभेद स्थिती होईल तेव्हा मी देवाची कृपा झाली असं म्हणेल. याचा अर्थ आणखीन अभेद स्थिती प्राप्त नाही, परंतु भगवंताचं भजन चालू आहे. याला ज्ञानपूर्व भक्ती असं म्हणा. एक विषय माझा संपला. आता दुसरा विषय मला सांगायचे किती? तीन मुद्दे: ज्ञानपूर्व भक्ती, ज्ञानलक्षण भक्ती आणि ज्ञानोत्तर भक्ती. एक विषय माझा ज्ञानपूर्व भक्तीचा झाला. आता दुसरा मुद्दा मला मांडायचा आहे, काय? ज्ञान लक्षण भक्ती. आता हे ज्ञान लक्षण भक्ती काय? नारद भक्ती सूत्रातला एक विषय सांगून पुढे जातो. देवर्षी नारद मुनींनी अनेकांची मतं भक्तीच्या संबंधाने सांगितलेली आहेत. कशाला भक्ती म्हणायचं याच्याकरता पुष्कळ चर्चा केलेली आहे. गर्गाचार्यांचं मत काय आहे, व्यासांचं मत काय आहे, सगळं सांगितलं. सांगता सांगता एक शांडिल्यांच्या मताचा विचार केला आणि ते मत असं मांडलंय, आत्मरती अविरोधेन इति शांडिल्य. हा शांडिल्यांनी भक्तीची व्याख्या करताना असं सांगितलंय, आत्मज्ञानाच्या जी अविरोधी आहे तिलाच भक्ती म्हणा, असं शांडिल्यांचं मत मांडलं. आत्मज्ञानाच्या अविरोधी म्हणजे आत्मज्ञान स्वरूपाकार जी आहे तिलाच भक्ती म्हणा, असं ज्ञान लक्षण भक्तीचा विचार करता येईल. नाही पटलं तर मी दुसरा विचार सांगतो. जगद्गुरु आद्य शंकराचार्यांचा एक विवेक चूडामणी नावाचा ग्रंथ आहे. बहुतांशी सगळीच पूजनीय कीर्तनकार मंडळी, महाराज मंडळी आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या रोजच्या वाचनात आहे. विवेक चूडामणीमध्ये आचार्य असं सांगतात, मोक्ष कारण सामग्र्याम भक्तिरेव गरीयसी स्वस्वरूपानुसंधानम भक्तिरित्य विधीयते. आचार्यांची भाषा कशी आहे पहा. मोक्ष कारण सामग्र्याम भक्तिरेव गरीयसी, मोक्ष प्राप्त करून देण्याकरिता सर्वश्रेष्ठ अशा पद्धतीचं, गरीयसी या शब्दाचा अर्थ श्रेष्ठ, सर्वश्रेष्ठ अशा पद्धतीचं साधन काय असेल तर भक्ती हेच सर्वश्रेष्ठ साधन आहे. कोणीतरी आचार्यांना विचारलं, अहो पण भक्ती म्हणजे तरी काय? जगद्गुरु आद्य शंकराचार्य सांगतात, स्वस्वरूपानुसंधान भक्तिरीत्य विधीयते, स्वस्वरूपाचं अनुसंधान घडणं यालाच भक्ती म्हणा. मी आतापर्यंत दोन विचार सांगितले, कळतायत का बघा. एक नारद भक्ती सूत्रातलं सूत्र सांगितलं, आत्मरती अविरोधेन इति शांडिल्य हा. दुसरा आचार्यांचं मत सांगितलं, स्वस्वरूपानुसंधानम भक्तिरीत्य विधीयते. या दोन्ही वचनावरून आपल्या एवढं लक्षात येईल की आत्मस्वरूपाकार वृत्ती किंवा आत्मस्वरूपभूत ज्ञान प्राप्त होणं म्हणजेच भक्ती. कुणीतरी इथं बसलेल्यापैकी म्हणेल, नाही हो, हे दोन्ही व्याख्या तुम्ही संस्कृतमधल्या सांगितल्या, आम्हाला नाही एवढ्या संस्कृतमधल्या व्याख्या लक्षात येत नाहीत, आम्हाला जमत नाही, काही नाही, आम्हाला काहीतरी संत वाङ्मयातलं सांगा. ज्ञानेश्वरी उघडा. याच्याकरता ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी तर आपल्या घरातच आहे, मग ज्ञानेश्वरी उघडा, ज्ञानोबारांना विचारा भक्ती म्हणजे काय. भगवान अर्जुनाला सांगतात, अर्जुना एरवी तिची नाचवती हे पहिली ना सरती पै माझी सहज स्थिती भक्ती नाम. किती गोड सांगतात पहा. भगवान अर्जुनाला सांगतात, अर्जुना माझी सहज स्थिती, सहज स्थितीला तत्वज्ञानामध्ये स्वरूप स्थिती म्हटलं जातं, या स्वरूप स्थितीलाच भक्ती म्हणा. थोडक्यात ज्ञानोबाराय म्हणतात स्वरूप स्थिती प्राप्त होणं यालाच भक्ती म्हणा. आचार्य म्हणतात स्वस्वरूपानुसंधान घडणं यालाच भक्ती म्हणा. आणि शांडिल्य म्हणतात आत्मज्ञानाच्या अविरोधी असणं यालाच भक्ती म्हणा. या तीनही वचनावरून आपल्या लक्षात येतं आत्मस्वरूपभूत ज्ञान प्राप्त होणं म्हणजेच भक्ती, याला ज्ञान लक्षण भक्ती म्हणा. विठ्ठल विठ्ठल.